बाईच्या मनातलं ओळखणं हे अतिशय कर्मकठीण. ही उक्ती एक बाईच किती शंभर टक्के प्रूफ करते ह्याचं एक उदाहरण मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्युच्युअल कन्सेंट डायव्होर्स ठरला आणि मीटिंग्स देखील झाल्या. मीटिंग्स झाल्या ॲडव्होकेटच्या प्रेझेन्समध्ये, म्हणजे माझ्याच प्रेझेन्समध्ये. बा बायकोने असं सांगितलं की मॅडम, मला एकदा शेवटचं काहीतरी माझ्या नवऱ्याशी खाजगीत बोलायचं आहे. म्हटलं ओके. ते लोक भेटले, ते काय त्यांना बोलायचं होतं ते त्यांनी बोलून घेतलं. मी आपलं आल्यानंतर ॲज ॲज अ लॉयर म्हणून तिला जे काही प्रश्न विचारायचे होते ते विचारून घेतले की म्हटलं तुझे दागदागिने, तुझं सामान, तुझे कपडे हे तुझं सगळं घेतलं आहेस का? तर म्हणाली हो. काही पैशांची डिमांड तुझी आत्ताच आहे का? तर म्हणाली नाही मॅडम, मला काहीही नको आहे, मी सह्या करायला तयार आहे, तुम्ही फक्त पेपर्स रेडी करा. म्हटलं बघ एकदा विचारून घे स्वतःच्या मनाला, तुझ्याबरोबर आले ते नातेवाईकांना देखील, कारण नंतर काही प्रोसेस करायला गेलो तर त्याच्यामध्ये वेळ जातो आणि कोर्टाचा देखील वेळ आपण वाया घालवतो. तर म्हणाली नाही मॅडम, मला काहीही नको आहे. आता इतकं झाल्यानंतर दोन तारखा आमच्या झाल्या आणि तिसऱ्या तारखेला जेव्हा ॲक्च्युअलमध्ये कोर्ट त्यांचा डायव्होर्स झाला, तुम्ही घटस्फोटित आहात असं म्हणणार आहे, त्या तारखेला ती जी बाईक बायको आहे ती असं म्हणते की ह्यांनी मला पाच लाख रुपये दिलेले नाही आहेत. म्हटलं तुला पाच लाख रुपये देणार असं कोणी सांगितलं आहे? तर ती म्हणाली आमची जी खाजगीत मीटिंग झाली शेवटची, त्याच्यामध्ये मला नवऱ्याने प्रॉमिस केलं होतं की शेवटच्या तारखेला तुला मी पाच लाख रुपये देईन आणि मगच तू सही कर आणि या लग्नातनं मला तू मुक्त कर. आता आली पंचाईत, कारण अशा प्रकारचं काही बोलणं चालणं त्यांचं काय खाजगीत झालं होतं याच्याकरता ते दोघंच जण प्रेझेन्स होते. मग ते कुठल्या खोलीत असोत, बेडरूममध्ये असोत, कुठेही, आम्ही त्यांच्यासोबत नव्हतोच. आता हे कोर्टासमोर आल्यानंतर कोर्ट असं म्हणतं की ह्याला प्रूफ काय? अशा प्रकारे त्या बाईच्या मनात हे असं काही चालू होतं ह्याची आम्हाला जराही कल्पना आली नाही. निव्वळ स्वतःचा काही चरितार्थ नाही किंवा स्वतःकडे काही पुढचं आयुष्य जगण्याकरता पैसे नाहीत ह्या भीतीमुळे किंवा प्रश्नचिन्हामुळे तिने ही शेवटच्या तारखेला खेळलेली एक चाल होती. परंतु म्हणूनच लॉयर असतो तुमच्यासोबत हे विचारायला की बाबा तुमची पैशांची जर काही नीड असेल, तुम्हाला काही मागणं हवं असेल तर त्याच वेळेला मागून घ्या. परंतु दोन ते तीन तारखांमध्ये जो म्युच्युअल कन्सेंट डायव्होर्स फिनिश होतो तो आज नाहकरित्या सात ते आठ तारखांवर अडकून राहिलेला आहे आणि सोबत तुम्ही आणि तुमचा नवरा देखील. लक्षात घ्या, अशा खेळी खेळू नका.